कल्याणमध्ये कर्णिक रोड येथे होलीक्रॉस हॉस्पिटल समोरील इमारतीत दुय्यम निबंधक कार्यालय सुरू असून सदर कार्यालयात शहरातील असंख्य नागरिक रोजच्या रोज मोठ्या संख्येने कार्यालयीन कामकाजासाठी सकाळपासून रात्रीपर्यंत येत असतात. या कार्यालयात नागरिकांची मोठी गर्दी होत असते. अशावेळी नागरिकांना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. विशेषतः महिला, वयस्कर व्यक्तींना सदर कार्यालयात तासनतास थांबावे लागते. जितक्या संख्येने नागरिक रोजच्या रोज येतात त्या मानाने तिथे सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. नागरिकांना बसायला जागा अपुरी पडते. साधी स्वच्छतागृहाची सुविधाही उपलब्ध नाही. अशावेळी महिला आणि वयस्कर लोकांची खूपच कुचंबना होत असते. अशा तक्रारी नागरिकांकडून वारंवार केल्या जात आहेत. ज्या सरकारी कार्यालयात मोठ्या संख्येने नागरिकांचा राबता असतो तिथे नागरिकांना प्राथमिक सुविधा उपलब्ध का होऊ शकत नाही? ज्या नागरिकांकडून शासनाला लाखो रुपयांचा कर रूपात महसूल मिळतो त्याच सरकारी कार्यालयात नागरिकांची हेळसांड होताना दिसत आहेत. पालिका प्रशासनाने आणि महसूल खात्याच्या वरिष्ठांनी त्वरित यावर तोडगा काढावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.